Jalna जिल्ह्यातील अंबड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वडीगोद्री येथील जमिनीवरील प्लॉटचा लिलाव MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या वतीनं उधळून लावण्यात आला आहे. अंबड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीनं अंबड तालुक्यातील वडीगोद्री इथं असलेल्या जमिनीचे लेआउट करून प्लॉटचा लिलाव दिनांक 16 रोजी ठेवला होता. परंतु MAHARASHTRA नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष बळीराम खटके यांनी या लिलावात स्थानिक लोकांना 20% प्लॉट राखीव द्या तरच लिलाव करा अशी मागणी गेल्या आठवड्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीकडे केली होती. परंतु असं न करता डायरेक्ट लिलाव करण्यात आला होता. त्यामुळं बळीराम खटके यांच्यासह अन्य शेतकरी यांनी हा लिलाव उधळून लावला आहे.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. लिलाव येतं, लिलाव येतं, लिलाव येतं. कोण म्हणतो देत नाही. जमीन
आणि हे भाडे इथं हे
कुठे आहे फडणवीस साहेब? तुम्ही कुठे आहेत? तुमच्या काळात महिलावर असा अन्याय होतोय.
परत द्या, परत द्या, परत द्या, परत द्या. मुख्यमंत्री म्हणतो सर्वसामान्यांचे सरकार आहे. अरे सर्वसामान्यांचे सरकार आहे, सरकार आहे का? सर्वसामान्यांवर अन्याय हो, सर्वसामान्यांवर अन्याय. आमच्या
आमच्या काय जीवन तुम्ही लेकरांनी? हा?
आमच्या जमिनी परत द्या, आमच्या जमिनी परत द्या, आमच्या जमिनी परत द्या, आमच्या जमिनी परत द्या.
आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
प्रतिनिधी अशोक खरात, अंबड, जिल्हा जालना.